नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. अर्जुन पूर्ण आजींच्या रूममध्ये आलेला असतो, त्यावेळेस त्याला पूर्ण आजी आता बेशुद्ध अवस्थेत दिसतात. त्यानंतर तो आरडाओरड करू लागतो. त्यानंतर घरातले सगळेच तिथे पोहोचतात. पूर्ण आजींना ते उठवण्याचा प्रयत्न करतात, पण मात्र आता त्या काय उठत नाही. तेव्हा आता अश्विन म्हणतो की यांना गुंगीचं औषध दिलं आहे. त्यावेळेस मात्र सायलीला आता लोखंडेचा प्रचंड राग येतो. सायली म्हणते की त्या सदाशिव लोखंडे आणि मैनावतीने फक्त आपल्या घरात चोरी नाही केली तर पूर्ण आजींना त्यांनी मारण्याचाही प्रयत्न केलाय. त्यांच्या वयाचं सुद्धा त्यांनी भान ठेवलं नाही. अशा वयस्कर बाईला त्यांनी गुंगीचं औषध दिलं तर मला त्यांच्यावर आता एक क्षणाचाही विश्वास नाहीये. ते मध्ये बोलत होते नाही की ते दोन दिवस मुलीकडे होते, त्या सुद्धा थापाच असतील. तर अर्जुन म्हणतो की हो सायली, तू बरोबर बोलतेस. मागचे दोन दिवस सदाशिव आणि पोलीस कस्टडीमध्ये होता. दारू पिऊन धिंगाणा आणि चोरी केली होती, यामुळे पोलिसांनी त्याला जेलमध्ये टाकलं होतं. तर सायली स्पष्टपणेच बोलते की असे लोक माझ्या खरे आई वडील असूच शकत नाही. तर मित्रांनो, आता हे सिद्ध झालंय की ते दोघं काही हिचे आई वडील नाही, त्यामुळे आता ते दोघं खरे कुणाचे आई वडील आहे हे लवकरच समोर येऊ शकतं.